छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून तुतारी ह्या वाद्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मात्र जेव्हापासून rashtrvadi congress sharad पवारांच्या पार्टीला हे चिन्ह मिळाले तेव्हापासून तुतारी वादकांच्या आयुष्यात आमूलाग्र बदल झाला आहे. खरं तर तुतारी वाजवण्यात आपल्या शारीरिक क्षमतेचा कस लागतो. आपली श्वसनक्रिया किती व्यवस्थित आहे त्यावर अवलंबून आहे. छत्रपती शिवरायांच्या काळापासून तुतारी वाजवून लढाई तसेच स्वागतासाठी याचा सर्रास वापर व्हायचा. मात्र गेल्या महिन्यापासून तुतारी हे चिन्ह sharad पवारांना मिळाले आणि तुतारी वादकांच्या आयुष्यात सोनेरी दिवस आलेत. पूर्वी अनेक कार्यक्रमात तुतारी वादकांना एका कार्यक्रमासाठी साधारण चार जणांना एक हजार रुपये मिळायचे. मात्र थेट आता निवडणुकीमुळे पन्नास शंभर जणांना तुतारी वाजवण्यासाठी सुपारी मिळत आहे. त्यात साधारण प्रत्येक वादकाला आता किमान पाचशे ते सातशे रुपये मिळत आहेत. निवडणुकीचे चिन्ह तुतारी मिळाल्याने या व्यवसायाला आता सुगीचे दिवस आले आहेत.